काही दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यातील कापडणे या गावी स्वर्गीय चंद्रकांत मिठाराम माळी हे शेतकरी शेतातील पेरणीपूर्व काम करत असताना बैलजोडीसह विजेच्या धक्क्याने निधन झाल्याची बातमी पूर्ण राज्यभर पसरली अन शेतकरी वर्गात हळहळ व्यक्त होत होती. मयत चंद्रकांत माळी हे घरून शेताकडे आले. वडील औत हाकलत होते बैलगाडीवर. तसेच चंद्रकांतने वडिलांना आरोळी आवाज मारली व बाबा, अगोदर आपण जेवण करून घ्या, तोपर्यंत मी काम करतो व वडिलांना बैलजोडीवरून खाली उतरवून वडिलांना जेवणासाठी बसवले. स्वतः शेतीच्या कामाला लागला व तिथेच दहा मिनिटांनंतर विजेचा झटका लागून दोन बैल व कैलासवासी चंद्रकांत माळी यांचं निधन झाले. राज ठाकरे यांच्या आदेशाने व मनसे सरचिटणीस तथा मनसे शेतकरी सेना अध्यक्ष संतोषभाऊ नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे शेतकरी सेना राज्य सचिव अमोलजी भिसे, मनसे शेतकरी सेना राज्य सचिव भागवत कांदे दिवेगावकर, धुळे जिल्हा अध्यक्ष राकेशभाऊ चौधरी, धुळे शहराध्यक्ष बंटी बाबा सोनवणे, मनसे शेतकरी सेना धुळे जिल्हाध्यक्ष विकिराज गिरासे, शिंदखेडा तालुका अध्यक्ष बबनराव पाटील यांच्या हस्ते महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना वतीने शेतकरी माळी कुटुंबियांना मदतीचा हात देण्यात आला. यावेळी जयेश महाजन, राहुल पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.